नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, लाकूड तोड्या जॉन गेली 5 वर्ष एका कंपनीमध्ये सातत्यानं काम करत होता. पण 5 वर्षामध्ये एकदाही त्या कंपनीच्या मालकानं जॉनचा पगार वाढवला नाही. जॉन नंतर बिल नावाचा लाकूड तोड्या त्या कंपनीमध्ये काम करू लागला आणि अवघ्या एका वर्षामध्येच त्या कंपनीच्या मालकानं त्या बिलचा पगार वाढवला. त्यावेळेस मित्रांनो जॉनला वाईट वाटलं आणि जॉन आपल्या मालकाकडे गेला. जॉननं आपल्या मनातील प्रश्न त्याच्या मालकाला विचारला. त्यावेळेस जॉनचा मालक जॉनला म्हणाला की गेल्या 5 वर्षामध्ये तू एकदाही तुझ्या कामामध्ये वाढ केली नाही. 5 वर्षापूर्वी तू जितकं काम करत होता तितकंच काम तू आजही करतोय आणि म्हणून आम्ही तुझा पगार वाढवला नाही. तू ज्या दिवशी तुझ्या कामामध्ये वाढ करणार त्या दिवशी तुझा पगार आम्ही निश्चितच वाढवणार. अशा प्रकारे मित्रांनो जॉनचा मालक जॉनला म्हणाला. आणि मित्रांनो त्या दिवसापासून जॉन आपल्या कामामध्ये प्रचंड वाढ करण्याचा प्रयत्न करू लागला. पण जॉनना अफाट प्रयत्न करून सुद्धा मित्रांनो जॉनच्या कामामध्ये वाढ झाली नाही. शेवटी मित्रांनो जॉन निराश होतो आणि जॉन पुन्हा आपल्या मालकाकडे जातो. आणि मित्रांनो त्यावेळेस जॉनच्या मालकानं जॉनला बिलचा सल्ला घेण्यासाठी सांगितलं. जॉनचा मालक जॉनला म्हणाला, कदाचित आपल्याला माहीत नसणारी एखादी महत्त्वाची गोष्ट कदाचित बिलला माहीत असू शकते. बिलच्या कामाचं कौशल्य तरी नेमकं काय हे तू जाणून घ्यायला हवं. आणि मित्रांनो त्यावेळेस जॉन बिलचा सल्ला घेण्यासाठी जातो. आणि मित्रांनो त्यावेळेस बिल जॉनला म्हणतो की मी एक झाड तोडल्यानंतर किमान 5 मिनिटं विश्रांती घेतो आणि त्या 5 मिनिटामध्ये मी माझ्या कुऱ्हाडीला धार लावण्याचं काम करतो. आणि मित्रांनो त्यावेळेस बिलनं जॉनला विचारलं की तू तुझ्या कुऱ्हाडीला शेवटची धार केव्हा लावली? आणि मित्रांनो त्यावेळेस जॉनला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. आणि मित्रांनो त्या दिवसापासनं जॉन सातत्यानं आपल्या कुऱ्हाडीला धार लावण्याचं काम करतो. आणि त्यानंतर मित्रांनो जॉनच्या कामामध्ये प्रचंड वाढ झाली. खरं तर मित्रांनो हीच गोष्ट आपल्याला सातत्यानं शिकवत असते की आपण सुद्धा मित्रांनो आपल्या बुद्धिरूपी कुऱ्हाडीला सातत्यानं धार लावायला हवी. सातत्यानं नवीन ज्ञान मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करत राहायला हवं. शरीराला ज्या प्रकारे मित्रांनो सातत्यानं अन्नाची गरज असते, अगदी त्याच प्रकारे मित्रांनो आपल्या बुद्धिमत्तेला सुद्धा मित्रांनो सातत्यानं ज्ञानाची अर्थात नवीन विचारांची सातत्यानं गरज असते. एखादा खेळाडू मित्रांनो त्या खेळामध्ये विजय मिळवण्यासाठी सातत्यानं मैदानावर जाऊन तो सराव करत असतो आणि त्यानं केलेल्या त्या सरावामुळं त्या खेळामध्ये त्याला सातत्यानं विजय मिळत असतो. त्यानं जर मित्रांनो मैदानावर जाऊन सराव करणं जर बंद केलं तर मित्रांनो त्याला त्या खेळामध्ये विजय मिळवणं सुद्धा मित्रांनो खऱ्या अर्थानं बंद होत असतं. आणि म्हणूनच मित्रांनो त्या खेळाडूला सातत्यानं मैदानावर जाऊन सराव करावा लागतो. खरं तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा यशस्वी व्हायचं आहे, तुम्हाला सुद्धा तुमच्या मनातील स्वप्न आणि तुमचं ध्येय तुम्हाला पूर्ण करायचं आहे, तर तुम्हीही मित्रांनो सातत्यानं संघर्ष आणि प्रयत्न करत राहायला हवं.
गरुडासारखं उंच झेप तुम्हाला घ्यायची असेल तर मित्रांनो, गरुडाचं कौशल्य आत्मसात करायला शिका. कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून तुम्हाला स्वतःच्या नावाचा ठसा उमटवायचा असेल तर मित्रांनो, कर्तृत्ववान लोकांचा आदर्श खऱ्या अर्थानं डोळ्यासमोर ठेवायला शिका. मित्रांनो, तुम्हाला जीवनामध्ये प्रचंड यश मिळवायचं असेल, प्रचंड कीर्ती तुम्हाला स्वतःच्या नावाची कीर्ती निर्माण करायची असेल तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट संघर्ष करायला शिका. तुम्हाला जे यश मिळवायचं आहे ते स्वतःच्या संघर्षाच्या आणि कष्टाच्या बळावर खऱ्या अर्थानं मिळवायला हवं. खरं तर मित्रांनो, यश मिळवण्यासाठी जर तुम्ही चुकीच्या मार्गाचा अवलंब केला आणि मित्रांनो, तुम्ही जे मिळवलेलं यश, ते यश मिळवण्यासाठी तुम्ही जर शॉर्टकट वापरला तर मित्रांनो, त्या यशाचं तुम्हाला आयुष्यभर कधीही कौतुक किंवा त्या यशातून तुम्हाला समाधान कधीही मिळणार नाही. खरं तर मित्रांनो, तुम्ही चुकीच्या मार्गाने जाऊन ते यश मिळवलं तर त्याचा अभिमानही तुम्हाला कधी वाटणार नाही आणि इतरांना सुद्धा त्याचा काही आदर्श डोळ्यासमोर ठेवता येणार नाही. म्हणून मित्रांनो, संघर्ष करून खऱ्या अर्थानं तुम्ही यश मिळवायला हवं. खरं तर मित्रांनो, एक दरोडेखोर सातत्यानं त्यानं हजारो लोकांची घरं उद्ध्वस्त करून त्यानं प्रचंड प्रचंड संपत्ती कमवली होती. त्याच्याजवळ अफाट पैसा असून सुद्धा त्याला सुख, शांती, समृद्धी आयुष्यामध्ये कधी लाभली नाही. सुख कशाला म्हणतात हे सुद्धा मित्रांनो त्याला माहिती नव्हतं. तो मित्रांनो, त्याच्याजवळ एवढी संपत्ती असून सुद्धा तो पूर्णपणे दुःखामध्ये आपलं आयुष्य जगत होता. आणि मित्रांनो, त्यावेळेस तो दरोडेखोर एका सत्पुरुषाकडे जातो आणि त्या सत्पुरुषाला त्यानं आपल्या मनातील प्रश्न सांगितला. आणि त्यावेळेस मित्रांनो, त्या सत्पुरुषानं त्या दरोडेखोराला आपल्यासोबत घेतलं आणि तो सत्पुरुष त्या दरोडेखोराला घेऊन एका डोंगराजवळ जातो. डोंगराच्या पायथ्याशी ते दोघंही व्यक्ती उभे राहिले आणि त्यावेळेस मित्रांनो, त्या सत्पुरुषानं तीन दगडांकडं बोट केला आणि ते तिघही दगड त्या सत्पुरुषानं त्या दरोडेखोराला उचलण्यासाठी सांगितले. त्यावेळेस त्यानं ते तिघही दगड उचलले आणि तो सत्पुरुष त्या दरोडेखोराला म्हणतो की आता तू माझ्यासोबत डोंगरावर चाल. दोघंही व्यक्ती डोंगरावर चढू लागतात, पण थोड्या अंतरावर गेल्यानंतर त्या दरोडेखोराला त्या दगडाचं ओझं प्रचंड वाटू लागलं आणि तो एका जागेवर त्यावेळेस स्थिर उभा राहतो. त्यावेळेस त्या सत्पुरुषानं त्याला एक दगड जमिनीवर ठेवण्यासाठी सांगितलं. त्यानं एक दगड खाली ठेवला आणि तो पुन्हा चालू लागला. थोड्या अंतरावर गेल्यानंतर त्याला त्या दोन दगडांचं सुद्धा प्रचंड ओझं वाटू लागतं आणि त्यावेळेस त्या सत्पुरुषानं त्याला तो दुसराही दगड खाली ठेवण्यासाठी सांगितलं आणि त्यावेळेस त्यानं तो दुसराही दगड खाली ठेवला आणि पुन्हा चालू लागला. थोड्या अंतरावर त्याला ते एक दगडाचं सुद्धा प्रचंड ओझं वाटू लागतं आणि त्यावेळेस त्या सत्पुरुषानं त्याला एक दगड सुद्धा खाली ठेवायला लावला आणि त्यानं तो शेवटचा दगड खाली ठेवला आणि पुन्हा ते दोघंही डोंगरावर चढू लागले. खरं तर डोंगरावर गेल्यानंतर त्या सत्पुरुषानं त्या दरोडेखोराला सांगितलं की अरे, तुला साधं 3 दगडांचं ओझं पेलता आलं नाही, मग तू आयुष्यभर हजारो लोकांना लुटून तुझी काही संपत्ती मिळवली, त्या संपत्तीचं ओझं तुला कसं पेलता येणार? अरे तू जर ती संपत्ती संघर्ष करून जर मिळवली असती, स्वतःच्या कष्टातून तू जर एवढा पैसा कमवला असता तर कदाचित तुला त्याचा अभिमान सातत्यानं वाटला असता आणि त्याचा उपभोग सुद्धा तुला आयुष्यभर घेता आला असता. इतरांना सुद्धा तुझ्या यशाचं कौतुक वाटलं असतं. अशा प्रकारे मित्रांनो त्या सत्पुरुषानं त्या दरोडेखोराला सांगितलं आणि त्या ठिकाणी त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आणि त्या दिवसापासनं तो एक प्रामाणिक व्यक्ती म्हणून खऱ्या अर्थानं जगू लागला. खरं तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा यशस्वी व्हायचं आहे, तुम्हाला सुद्धा तुमच्या मनातील स्वप्न पूर्ण करायचं आहे, तुमचं ध्येय तुम्हाला पूर्ण करायचं आहे, तर तुम्ही सुद्धा मित्रांनो प्रामाणिकपणे संघर्ष आणि कष्ट करत राहा. एके दिवशी तुम्ही निश्चितच यशस्वी होणार आणि तुम्ही मिळवलेल्या यशाचं इतरांना सुद्धा कौतुक वाटणार. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.